तीस एकतीस जागा हे पाकिस्तानचा झेंडा फडकून जिंकलेले आहेत. तीस एकतीस जागा संविधानाच्या नावाने खोटं बोलून शरिया कायदा लागू करण्यासाठी जिंकलेले आहेत. जे जे पाकिस्तानचे झेंडे फडकवतात, जे जे पाकिस्तान जिंदाबाद आहेत, त्या लोकांनी ह्यांना तीस जागा जिंकून दिलेल्या आहेत. म्हणून तीस जागा जे महाविकास आघाडीने जिंकला त्याचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये कमी आणि पाकिस्तानमध्ये जास्त झालेला आहे. उद्धव ठाकरेंचा नागरी सत्कार होईल आता पाकिस्तानमध्ये, अशी पाळी, असा दिवस पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून त्यांनी जास्त तीस जागा जिंकणार हे ह्याची चिंता ह्याच्या, कारण तेच अगर त्यांना विधानसभेमध्ये करायचं असेल ना तर महाराष्ट्राचा हिंदू समाज हा खुल्या डोळ्यांनी पाहतोय. कारण का जिथे जिथे महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकला त्या विजय मिरवणुकीमध्ये हिरवा गुलाल उडवलेला आहे आणि त्या हिरवा गुलाल उडवण्याचा बदला हिंदू समाज हा येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चित पद्धतीने घेईल. आणि मग बघू की कोणाला विधानसभेच्या नंतर राजीनामा द्यायला लागतं का कोण बाहेर दिसतं बोलताना.